Viral video. भर रस्त्यात दोन गायी भिडल्या, पण श्वानानं केलं असं काही की पाहून नेटकरी म्हणाले, याला एक पुरस्कार द्या. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियामुळे कधी कुठला व्हिडिओ व्हायरल होल होईल काय सांगता येत नाही. ज्यावर कधी डान्सचे व्हिडिओ तर कधी प्राण्यांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. सोशल मीडियावरती सध्या असाच एक मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि तो म्हणजे श्वानाचा व्हिडिओ देखील पाहायला मिळाला आहे. आणि रस्त्यावरील श्वान अनोळखी व्यक्तीला पाठलाग करताना दिसत दिसतो, तर कधी त्यामुळे अपघातही झालेले पाहायला मिळतात. पण आता देखील एक असाच सोशल मीडियावरती व्हिडिओ आ आला आहे आणि ज्यात एक भटका श्वान असंच काहीतरी करतो की जे पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. आजपर्यंत जे व्यक्ती रस्त्यावर चालू असलेली भांडणं सोडवण्यात पाहिलेले असतील, पण श्वानाने देखील बऱ्याचदा रस्त्यावर एकमेकांना भांडताना ताना दिसतात. पण सध्या असाच एक व्हिडिओ श्वान देखील असंच काही करतो जे पाहून तुम्हीही रस अवाक व्हाल. भर रस्त्यात गायींची झुंड या व्हायरल व्हिडिओमध्ये पाहू शकता. भर रस्त्यात दोन गायी एकमेकांशी भांडण करत असतात. यावेळी श्वान तिथे येतो आणि ते गायींना थांबवण्याचा प्रयत्न करतो. त्या गायी थांबत नाहीत, पण यावेळी श्वाना देखील मागे हटत नाही. त्यामध्ये पुन्हा पुन्हा पडतो आणि श्वान प्रयत्न कामी येतो आणि त्या गायी भांडण.